धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या 173 तळीरामांवर ठाणे शहर वाहतूक शाखेनं रविवारी रात्री आणि सोमवारी दिवसभरात कारवाई केली. तब्बल 1542 विना हेल्मेट दुचाकीस्वारांवरही कारवाई केल्याची माहिती पोलीस उपायुक्त डॉक्टर विनय राठोड यांनी दिली आहे. होळी तसंच धुलिवंदनाच्या नावाखाली मद्यप्राशन करून वाहन चालवणाऱ्या चालकांविरुद्ध वाहतूक नियंत्रण शाखेनं संपूर्ण ठाणे शहर आयुक्तालयाच्या कार्यक्षेत्रात 24 आणि 25 मार्च अशी 2 दिवस नाकाबंदी करून कारवाईची मोहीम सुरू केली. ठाणे, भिवंडी, कल्याण, उल्हासनगर या 4 विभागातील 18 युनिटमध्ये सुमारे 500 अधिकारी कर्मचाऱ्यांच्या चमूनं 40 ब्रीथ ॲनालायझरद्वारे मुख्य नाक्यांवर तपासणी केली. या तपासणीमध्ये मोटर वाहन कायद्याखाली ड्रंक अँड ड्राईव्हचे 173 खटले दाखल करण्यात आले. दुचाकीवर ट्रिपल सीट प्रवास करणाऱ्या 663 चालकांवर कारवाई झाली, तर विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्या 1542 वाहन चालकांसह जादा प्रवासी नेणाऱ्या 365 रिक्षा चालकांवर सोमवारी सायंकाळी 6 वाजेपर्यंत कारवाईचा बडगा उगारल्याची माहिती वाहतूक शाखेनं दिली.